नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील अलंकारिक शब्द या घटकाचा अभ्यास करणार आहोत. इयत्ता पाचवीमध्ये अलंकारिक शब्दावरती एक किंवा दोन प्रश्न नक्की पडतात. तसेच कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, त्यामध्ये सुद्धा अलंकारिक शब्दावरती एक किंवा दोन प्रश्न नक्कीच असतात. तर मित्रांनो, अलंकारिक शब्द तुम्ही नक्की पाठ करा. तर आज आपण अलंकारिक शब्दाची घेणार आहोत. आता करूया सुरुवात अलंकारिक शब्दाला. अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. अकलेचा कांदा, मूर्ख. अकलेचा खंदक, अत्यंत मूर्ख माणूस. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. अष्टपैलू, सर्व गुणसंपन्न. अक्षरशत्रू, निरक्षर अडाणी. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंबराचे फूल, दुर्मिळ वस्तू. ओनामा, सुरुवात, प्रारंभ. कर्णाचा अवतार, उदार मनुष्य. कळसूत्री बाहुले, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. कळीचा नारद, कळ लावणारा. काडी पहिलवान, हडकुळा. कुंभकर्ण, अतिशय झोपाळू. कूपमंडूक, संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई, क्षुद्र लोकांची बडबड. खडाजंगी, मोठे भांडण. खडाष्टक, जोरदार भांडण. खुशाल चेंडू, चैनीखोर मनुस माणूस. खेटराची पूजा, अपशब्दाने खरडपट्टी काढणे. गंगा यमुना, अश्रू. गंडांतर, भीतिदायक संकट. गर्भश्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. गाजर पारखी, कसलीही पारख नसलेला. गुरुकिल्ली, मर्म रहस्य. गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा. गोगलगाय, गरीब निरुपद्रवी मनुष्य. घर कोंबडा, घराबाहेर न पडणारा. घोरपड, चिकाटी धरणारा. चरपटपिंजरी, निरर्थक बडबड. चौदावे रत्न, मार. छत्तीसचा आकडा, शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार, रागीट. टोळभैरव, कामात नासाडी करणारे लोक. ताटाखालचे मांजर, दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. त्रिशंकू, धड ना इकडे धड ना तिकडे. दगडावरची रेघ, कधीही न बदलणारे. दळूबाई, भेकड मनुष्य, देव माणूस, चांगला सज्जन माणूस. धोपट मार्ग, सरळ नेहमीचा मार्ग. नंदीबैल, होला हो म्हणणारा. नवकोट नारायण, खूप श्रीमंत. पर्वणी, अतिशय दुर्मिळ योग. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू. पांढरा परीस, लबाड. पाताळ यंत्री, कारस्थान करणारा. पिकले पान, म्हातारा. पोपटपंची, अर्थ न कळता पाठांतर करणारा. बिनभाड्याचे घर, तुरुंग. बृहस्पती, बुद्धिमान. बोके संन्यासी, ढोंगी मनुष्य. बोलाचीच कडी, केवळ शाब्दिक वचने. भगीरथ प्रयत्न, आटोकाट प्रयत्न. भाकड कथा, बाष्कळ गोष्टी. भीष्मप्रतिज्ञा, कठीण प्रतिज्ञा. मंथरा, दुष्ट स्त्री. मायेचा पूत, पराक्रमी मनुष्य मायाळू. मारुतीचे शेपूट, लांबत जाणारे काम. मृगजळ, केवळ आभास. मेषपात्र, बावळट. रामबाण औषध, अचूक गुणकारी. लंकेची पार्वती, अत्यंत गरीब स्त्री. लंबकर्ण, बेअक्कली. वाटाण्याच्या अक्षता, नकार. वामनमूर्ती, ठेंगू किंवा बुटका माणूस. वाहती गंगा, आलेली संधी. शकुनी मामा, कपटी मनुष्य. शेंदाड शिपाई, भित्रा. श्री गणेशा, प्रारंभ. सव्यसाची, उलटसुलट काम करणारा. सांबाचा अवतार, अत्यंत भोळा माणूस. सुळावरची पोळी, जीव धोक्यात घालणारे. सूर्यवंशी, उशिरा उठणारा. स्मशान वैराग्य, तात्कालिक वैराग्य. तर मित्रांनो, आज आपण पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील अलंकारिक शब्दाचा अभ्यास केला आहे. तर काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही रोज येत आहोत. धन्यवाद.